नमस्कार, मराठी मायबोली कथा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. एक होती मोठी आणि एक होती धाकटी. मोठीचे लग्न ठरले. सासर चांगलं श्रीमंत मिळालं. आईवडील गावाकडे, मुलगा शहरात सरकारी अधिकारी. बापाने मोठा खर्च करून लग्न लावून दिलं. तेवढ्यातच धाकटीसाठी एक स्थळ आलं होतं, जरा गरिबीचं, पण मुलाला स्थिर नोकरी होती आणि वडिलांशिवाय काही जबाबदारी नव्हती. मागोमाग लग्न झाल्याने दुसऱ्या लग्नात खर्चाचा हात जरा आकडता घ्यावा लागला. मोठीच्या नवऱ्याची ज्या शहरात पोस्टिंग होती तिथेच धाकटीच्या नवऱ्याची नोकरी होती. वडिलांसोबत तो भाड्याच्या घरात राहायचा, तर मोठीचा सरकारी बंगला होता. एकदा मोठीने प्रस्ताव मांडला. तिच्या नवऱ्याच्या ओळखीच्या बिल्डरकडे ते फ्लॅट बुक करत आहेत. त्यातच धाकटीने पण स्वतःचा फ्लॅट घ्यावा. बहिणी बहिणींची एकमेकींना सोबत होईल. त्यांच्या बजेटमध्ये बसतील अशी पण आहेत घरं तिथे. धाकटीच्या सासऱ्यांना प्रस्ताव पटला. त्यांनी त्यांची सेव्हिंग्ज दिली. नवऱ्याने थोडे कर्ज काढले. धाकटीने आपले चार ठसठशीत दागिने ओळखीच्या सोनाराकडे गहाण ठेवले आणि हक्काच्या वन बी एच केची नोंदणी केली. समोरच्या विंगमध्ये तळमजल्यावर मोठीचा थ्री बी एच के होता. एकाच दिवशी वास्तुशांत ठरली. मोठीने हळूच धाकटीला विचारले, माझे चार दागिने देऊ का गं समारंभापुरते? धाकटी म्हणाली, अगं ताई, मोत्याचे आहेत माझे, सगळा सेट आहे तन्मन्यासहित. पूजा पार पडली. धाकटी मोठीकडे प्रसादाला जोडीने आली. मोतिया रंगाची लग्नातली पैठणी, त्यावर मोत्याचे दागिने, झब्बा पायजमा घातलेला नवरा, त्याच्या गळ्यात लग्नातली सोनसाखळी. म्हणजे ही गहाण नव्हती ठेवली तर, मोठी मनात म्हटली म्हणाली. दोघे अगदी शोभून दिसत होती. मोठीने प्रसाद देताना आपला डायमंड नेकलेस दाखवला. धाकटीने आणि नवऱ्याने कौतुक केले. बाहेर गावाहून आलेले कॉमन नातलग दुपारी मोठीकडे तर रात्री धाकटीकडे जेवले. मग मोठीला आधी मुलगा, नंतर मुलगी झाली, तर धाकटीला आधी मुलगी आणि पाठीवर मुलगा झाला. मोठीला वाटायचं धाकटीने हिचा हेवा करायला हवा. तिचा नवरा स्कूटरवरून ऑफिसात जायचा, हिचा मात्र सायकलने जात असे. पण तरीही धाकटी आपली हसतमुख असायची. कधीतरी मोठीकडून रविवारी इडली सांबर, ढोकळा असे चवीनिवीचे पदार्थ यायचे मुलांसाठी म्हणून. मग दुसऱ्या दिवशी दुपारी धाकटी आलेल्या भांड्यातून एखादी निगुतीने केलेली भाजी, आमटी असे परत करायची. पहिला घास घेताच माहेरच्या आई मावशीच्या चवीची आठवण मोठीला व्हायची. हिच्या हाताला तशी चव आहे, पण तरी ती तसं म्हणणं टाळायची. मुलांचे वाढदिवस यायचे. मोठीच्या मुलांना महागडी खेळणी, खाऊ आणला जायचा. मसालेदार चमचमीत जेवणे दिली जायची. धाकटीकडच्यांना आवर्जून आमंत्रण असायचं. मग धाकट्या मावशीने भाचीसाठी सुरेख कापडाचा सुंदर फ्रॉक शिवलेला असायचा किंवा भाच्याच्या वाढदिवसाला काका खास पुस्तक द्यायचे. मुलांना सगळ्यात सगळं आवडायचं. भाची दुसऱ्या दिवशी मावशीला गोल फिरून फ्रॉकची लेस किती छान दिसते ते आनंदाने दाखवायची, तर भाचा मला निबंधासाठी पुस्तकाचा कसा उपयोग झाला ते सांगायचा.
मग मोठी आणखी खट्टू व्हायची. मुलांच्या कानात हळूहळू विष ओतायची. धाकटीच्या मुलांच्या वाढदिवसाला ठरवून महागडी घड्याळे, खेळणी, सिल्कचे रेडीमेड फ्रॉक अशा वस्तू द्यायची. देताना लागट असं काहीतरी जे मोठ्या लोकांना कळेल अवश्य बोलायची. धाकटी मात्र हसून वेळ साजरी करायची आणि जायफळाची कॉपी करायची. भाऊजी कौतुक करायचे. हाताला खरोखर चव आहे छोमा तुझ्या, असं म्हणायचे. छोमा हे त्यांचं दिलेलं संबोधन होतं. छोटी मावशीचा शॉर्ट फॉर्म. मग मोठीचा आणखी तीळपापड व्हायचा. तिच्या वैतागाचे कारण अनेकदा कुणाला कळायचंच नाही. सतत संताप, धुसफूस, अस्वस्थता तिला वेढून असायची. दूरवरच्या ट्रिपला जाऊन आल्यावर ती मुद्दाम धाकटीला तिथले फोटो, वर्णने, खरेद्या दाखवायची. धाकटी भरभरून प्रतिसाद द्यायची. कौतुकाने वस्तू हाताळायची. मोठी वाट बघायची की आता तरी ही म्हणेल, आमचं मेलं जवळच्या हिल स्टेशनात पण दोन वर्षातून एकदा जाणं होत नाही. नेहमी नशिबात गावाकडे देवदर्शनाला जाणे हीच काय ती ट्रिप. तुम्ही किती परोपकारी प्रदेश फिरता, नशिबात पाहिजे वगैरे वगैरे. पण तसे काहीसुद्धा तिच्या चेहऱ्यावर दिसायचं नाही. मोठ्या भाऊजींना कार घेतल्यानंतर त्यांची स्कूटर त्यांनी धाकटीच्या नवऱ्याला तशीच देऊ केली. पण धाकटी म्हणाली, नको भाऊजी, आम्ही अर्ध्या किमतीत घेतो, हळूहळू पैसे फेडू, पण तशीच नको. दसऱ्याला मालकीच्या वस्तूची पूजा करतात ना म्हणून. भाऊजींनी समजून मान डोलावली आणि स्कूटर घरात आली. हिला कारचं वैषम्य न वाटता जुन्या स्कूटरचा आनंद कसा वाटतो ह्याच्या विचारातच मोठीची एक अख्खी रात्र गेली. मुले शिकली, मोठी झाली, मुली सासरी गेल्या, मुलांनी सुना आणल्या, सगळी चांगली निघाली. मोठीचा मोठा बंगला झाला. धाकटी आणखी मोठ्या फ्लॅटमध्ये गेली. धाकटीचे सासरे वृद्धापकाळात गेले. भेटायला आलेले नातलग धाकटीचे खरोखर सासऱ्यांचे किती केले याचे कौतुक करून गेले. हळूहळू मोठीला सांधेदुखी, डिप्रेशन, बीपी अशा व्याधी जडल्या. धाकटी मात्र खुटखुटीत राहिली. केसात जरा चांदी वाढू लागली. मोठीच्या नातवाच्या बारशाला स्वतः विणलेला भरलेला सुरेखसा बाळंतविडा घेऊन आली. नारळीवड्यांचा डबा मोठीच्या हातात दिला. मोठीने एक तुकडा तोंडात टाकला. आईच्या चवीची परतीची परिचित हाक आली. पण तसे काहीच न म्हणता ती घडवून घेतलेले सोन्या मोत्यांचे बाळलेणे दाखवू लागली आणि धाकटी ते पाहत असताना तिच्या चेहऱ्यावर विषादाची सूक्ष्म रेष दिसते का हे शोधू लागली. मग पुन्हा रात्री तिची चिडचिड झाली. तिला डिप्रेशन आले. न जेवताच ती बेडरूममध्ये पडली. किचनमधून कोणी बोलावतं का याचा कानोसा घेऊ लागली. मुलगा सुनेला म्हणत होता, नको हाक मारू आईला, ती अशी अस्वस्थ झाली की दोन दिवस त्यातच असते.
आम्ही लहानपणापासून पाहत आलोय. नंतर आपोआप नॉर्मल होते. आपण जेवून घेऊ चल. धाकटीच्या घरी मस्त कढी खिचडी पापड असा बेत होता. सुनेने सासूला रेसिपी विचारून कढी केली होती. नातीला खिचडीत तूप कढी घालून कालवून आजोबा चिमणे घास भरवत होते. कढीचा घोट घेत सून त्यांना म्हणाली, बाबा, आई करतात ना तशी कढी ज्या दिवशी जमेल त्या दिवशी मी खरी या घरची सून. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.